सर्वांना नमस्कार. आज आपण सामान्य ज्ञानावर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस टिंबटिंब रोजी साजरा केला जातो. तर मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस हा 26 जून या दिवशी साजरा केला जातो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. प्रश्न दुसरा, टिंबटिंब तंबाखू निषेध दिवस, नो टोबॅको डे. तर दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचा. तर 31 मे तंबाखू निषेध दिवस म्हणजेच नो टोबॅको डे म्हणून साजरा केला जातो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. तंबाखूमध्ये कोणता घातक पदार्थ आहे? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा एक घातक पदार्थ आहे. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 4, टिंबटिंब राष्ट्रीय व्यसनमुक्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 2 ऑक्टोबर हा राष्ट्रीय व्यसनमुक्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.